महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. एक मोठी आणि आनंदाची बातमी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आलेली आहे. येत्या काही दिवसात महाराष्ट्र राज्य सरकारने कर्मचाऱ्यांच्या 3 मोठ्या मागण्या मान्य करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये आहे सुधारित वेतन श्रेणी, पगारवाढ आणि महागाई भत्ता वाढ. या तिन्ही गोष्टी लवकरच लागू होणार आहेत. चला तर मग पाहूयात काय आहे ती संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट. तर बघा, पहिली अपडेट आहे सुधारित वेतन श्रेणी. सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर अनेक पदांमध्ये वेतन त्रुटी आढळल्या. या त्रुटींवर उपाय म्हणून एक समिती गठीत करण्यात आली होती आणि आता ही समिती आपला अहवाल सरकारकडे सादर करत आहे. याचा थेट फायदा होणार आहे अशा कर्मचाऱ्यांना ज्यांच्या पदांमध्ये वेतनात अन्याय झाला होता. विशेष म्हणजे सुधारित वेतन श्रेणी 1 जानेवारी 2016 पासून लागू होणार आहे, म्हणजेच मिळणार आहे फरकाची रक्कम. तर दुसरी अपडेट आहे पगारवाढ. आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू होणार आहे, पण त्याआधीच राज्य सरकार कर्मचाऱ्यांच्या पगारात भरमसाठ वाढ करणार आहे. यंदाच्या जुलैमध्ये नेहमीप्रमाणे वार्षिक वेतनवाढ लागू होणार आहे आणि यामुळे पगारात तसेच इतर भत्त्यांमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. आणि तिसरी जी महत्त्वाची अपडेट आहे ती आहे महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने मार्चमध्ये महागाई भत्ता 53% वरून 55% केला आणि त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचाही महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला जात आहे. हा वाढलेला महागाई भत्ता देखील 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार असून कर्मचाऱ्यांना फरकाची रक्कम मिळणार आहे. म्हणजेच येत्या काळात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 3 मोठे फायदे होणार आहेत. ते आहेत सुधारित वेतन श्रेणी, पगारवाढ आणि वाढलेला महागाई भत्ता. तर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर लगेच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.